नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. बऱ्याच दिवसांनी आज आपण विषय पाहून तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा प्रश्न का विचारताय तुम्ही, अजितदादांना अचानक खरेपणाचा झटका का आला? हा प्रश्न अशासाठी आहे की अजितदादा स्पष्ट वक्ते आहेत, जाहीर सभांमधून सुद्धा. आज त्यांचा जो बीड दौरा होता तो पहिल्या क्षणापासून त्यांच्या फटक्यांसाठी लोकांच्या लक्षात राहील. हेलिकॉप्टरमधून आले, हेलिकॉप्टर उतरलं तेव्हापासून त्यांनी एस पी पासून सरकारी अधिकाऱ्यांना जे काय फैलावर घ्यायला सुरुवात केली ते अगदी दौरा संपेपर्यंत, शेवटच्या पत्रकार परिषदेपर्यंत पत्रकारांना सुद्धा फैलावर घ्यायला त्यांनी सोडलं नाही, हे लक्षात घ्या. एकूण अजितदादांचा आजचा मूड हा अत्यंत आक्रमक होता. सगळ्यांना एका दिवसात शिस्त लावतो असा त्यांचा पवित्रा होता. म्हणून मी हा प्रश्न विचारलाय की अचानक त्यांना असा शिस्तबद्धतेचा, खरेपणाचा झटका का आला? कारण आपलं सरकार कसं चालतं, आपली एकूण यंत्रणा कशी चालते, काय भानगडी आहेत, हे आपल्या सगळ्यांपेक्षा अजितदादांना अधिक माहिती आहे. तरीसुद्धा अजितदादा वासेपूर झालेल्या किंवा मिर्झापूर झालेल्या बीडमध्ये जाऊन जर शिस्तीचे धडे देत असतील तर मला असं वाटतं विचार करण्यासारखीच ही गोष्ट आहे. मित्रो, अजितदादांनी अनेक गोष्टी सांगितल्या, त्याच्यातल्या चार पाच गोष्टी ठळकपणे मी घेणार आहे आणि त्यावर चर्चा करणार आहे. अजितदादांचं हे जे पूर्ण भाषण आहे बीडमधलं, त्यांच्या युवक मेळाव्यात केलेलं, हे यूट्यूबवर उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता आणि त्या भाषणाची मजा घेऊ शकता. मी हे भाषण इथे अशासाठी वापरत नाही की आपला वेळ मर्यादित आहे आणि त्यामध्ये भाषण वापरून मी वेळ काढू इच्छित नाही. अजितदादा काय म्हणाले या युवक मेळाव्यात? सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे अजितदादा जे म्हणाले ती ही आहे की मी बीड जिल्ह्यातली राख तस्करी आणि वाळू तस्करी बंद करणार आहे. सगळ्यात मोठी घोषणा आहे अजितदादांची. आजपर्यंत हे कुणीही केलं नव्हतं, करू शकलं नव्हतं, ते आता करायचं मनावर जर अजितदादांनी घेतलं असेल तर ही सगळ्यात मोठी घोषणा आहे. आणि ही घोषणा अजितदादा करताना त्यांच्या पक्षाचे एक नेते ज्यांनी अलीकडेच राजीनामा दिलेला आहे, ज्यांच्यावर असंख्य आरोप झालेले आहेत, ते धनंजय मुंडे मात्र या कार्यक्रमाला हजर नव्हते. धनंजय मुंडेने आधीच सोशल मीडियावर जाहीर करून टाकलं की मी येणार होतो या कार्यक्रमाला, पण माझी प्रकृती बरी नसल्यामुळे मी येऊ शकत नाही. कदाचित मुंडे नसल्यामुळे अजितदादा अधिक मोकळेपणाने बोलले असतील. त्यांनी हेही सांगितलं कार्यकर्त्यांना की एखाद्या कार्यकर्त्याला पक्षामध्ये घेताना त्याचं रेकॉर्ड आपण तपासलं पाहिजे. कुणालाही पक्षात घेतायत असं होता कामा नये. आता रेकॉर्ड तपासलं पाहिजे म्हणजे काय, तर त्याचा काही गुन्हेगारी रेकॉर्ड आहे की नाही, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे की नाही, हे तपासलं पाहिजे असं अजितदादांचं म्हणणं आहे. आणि या अजितदादांच्या म्हणण्याला प्रामुख्याने आता बीड जिल्ह्याची पार्श्वभूमी आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत. आज ते हे सगळं प्रकरण, संतोष देशमुख प्रकरण आल्यानंतर आज दुसऱ्यांदा तिथे गेले आणि पक्षाची साफसफाई आपल्याला करायला हवी असं त्यांना वाटल्यामुळे त्यांनी ही विधानं केलेली दिसत आहेत. म्हणजे एक तर मी राख तस्करी बंद करणार, मी वाळू तस्करी बंद करणार, म्हणजे सगळेच काळे धंदे बीड जिल्ह्यातून जर बंद केले तर आपला पक्ष कसा चालणार याचाही विचार अजितदादांनी केलेला असेल. पण हे सगळं बोलण्याचं कारण हे आहे की या सगळ्या धनंजय मुंडेंना अडचणीत आणणाऱ्या वाल्मिक कराड आणि प्रकरणामध्ये किंवा संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणानंतर ज्यांना अटक झालेली आहे, म्हणजे धनंजय मुंडेंचे उजवे हात असलेले वाल्मिक कराड किंवा विष्णू साठे किंवा त्यांचे सहकारी, हे सगळेच अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी होते किंवा कार्यकर्ते होते. विष्णू साठे तर तालुका अध्यक्ष होते, ते आज तुरुंगामध्ये आहेत हे लक्षात घ्या. मला असं वाटतं की या घोषणा अजितदादांनी केल्या त्याआधी त्यांनी आपल्या पक्षाचा इतिहास किती लक्षात घेतला, किती विचार केले हे मला माहीत नाही. पण माझ्या मनात साधा प्रश्न आला, आज अजितदादांना वाटते एवढी बदनामी झाल्यावर, संतोष देशमुख प्रकरण एवढं तापल्यावर आणि वाल्मिक कराडपासून सगळे तुरुंगात गेल्यावर आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यावर की ही राख तस्करी किंवा ही वाळू तस्करी किंवा आणखीन काय काय, म्हणजे रेल्वेच्या बंगारची तस्करी म्हणता येणार नाही, पण काळा बाजार अमुक तमुक जे काय धंदे तिथे बीडमध्ये परळीमध्ये चालतात, की परळी हे गुन्हेगारीचं केंद्रच बनलेलं आहे हे आपल्या सगळ्यांना अनेक वर्ष माहिती आहे.
ही आजपर्यंत जी तस्करी झाली किंवा हे जे काळे धंदे सगळे चालले, मला अजितदादांना एवढंच विचारायचं आहे, आज जर तुम्हाला उपरती झाली असेल, आज जर आज जर तुम्हाला यावर उपाय निघावा असं वाटत असेल तर ते चांगलंच आहे. मी काय त्याबद्दल तुम्हाला टोमणे मारणार नाही, दोष देणार नाही. मला इतकंच विचारायचं आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी इथपर्यंत आल्या, काळे धंदे एवढे वाढले, तुमच्या पक्षाचे नेते धनंजय मुंडे यांना तुम्ही बीड जिल्हा आंधळच दिला होता, त्यांनी वाटेल ते उद्योग तिथे आरंभले होते, जे आता संतोष देशमुखच्या खुनामुळे बाहेर येत आहेत. एरवी ते बाहेरही आले नसते, हे लक्षात घ्या. याला जबाबदार आपण सुद्धा आहोत, याची जाणीव अजितदादा तुम्हाला आहे का? याचं कारण असं आहे की हे सगळे धंदे मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलेले आणि मी पुन्हा पुन्हा सांगतोय, वेगळी माणसं असतील, तपशील वेगळा असेल, आज धनंजय मुंडे असतील, त्या जागी आणखीन कोणी असतील, पण गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून हे सगळं सुरू होतं असा आरोप वारंवार झालेला आहे. स्थानिक पत्रकार हा आरोप करतायत. प्रमाण वेगळं असेल, आज जास्त प्रमाणात असेल, त्यावेळेला कमी प्रमाणात असेल, पण हे काळे धंदे आणि ही गुंडगिरी त्या काळापासून आजपर्यंत चाललेली होती. माझा प्रश्न असा आहे अजितदादांना की ह्याला संरक्षण कुणी दिलं? याचं कारण महाराष्ट्रात दोन हजार चौदा नंतर बिगर काँग्रेस सरकार आलेलं आहे. त्याआधी पंच्याण्णव ते नव्याण्णव ही चार वर्ष बिगर काँग्रेस सरकार होतं. पण गोपीनाथ मुंडेंचा उदय जो झालेला आहे तो एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर झालेला आहे. ज्या राजकारण्यांनी महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या गुन्हेगारी विरुद्ध आवाज उठवला त्यांच्या जिल्ह्यातच त्यांचे समर्थक गुन्हेगारी कृत्य करत होते, गुंडगिरी करत होते. ही गोष्ट सुद्धा लक्षणीय आहे, लक्षात ठेवा. माझं म्हणणं आहे की आज तुम्ही थांबवा, तुम्ही थांबू शकाल की नाही ही शंका आहे मला. राख तस्करी असेल किंवा वाळू तस्करी असेल, तुम्ही थांबवण्याचा प्रयत्न करा, कराल की नाही दिसेल थोड्या दिवसात. पण माझा प्रश्न असा आहे की हे पोचलं कोणी? हे तुमच्याच लोकांनी पोचलेलं आहे. तुम्ही नव्याण्णव सालपासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहात, त्याआधी काँग्रेसमध्ये होतात. गोपीनाथ मुंडेंच्या सहकाऱ्यांची जी कृष्णकृत्य आहेत ती थांबवणं त्यावेळच्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या हातात होतं. गोपीनाथ मुंडेंना खुली छूट कुणी दिली? तर तुमच्या सरकारनी, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारने दिली, ज्या सरकारमध्ये तुम्ही अनेक वेळा उपमुख्यमंत्री होतात. गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख यांची मैत्री सर्वश्रुत आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांनी उघडपणे ती मान्य केलेली आहे. निवडणुकीमध्ये दोघं एकमेकांना मदत करत होते हेही आपल्याला माहिती आहे. त्यामुळे गोपीनाथ मुंडे यांचं नेतृत्व आपल्या सोयीसाठी वाढवण्याचा प्रकार हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लोकांनी सुद्धा केलाय. अजितदादा आज म्हणू शकतात हा आधी राष्ट्रवादीच्या लोकांनी केला वगैरे. धनंजय मुंडेंचा उदय हा सर्वसाधारणपणे दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीनंतर झालेला आहे, मी अनेक वेळा सांगितलेला आहे. आणि त्यानंतर धनंजय मुंडे दोन हजार चौदा नंतर अविभक्त राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले आहेत. मला आज अजितदादांना विचारायचं आहे, आज धनंजय मुंडे तिथे नव्हते, ते गैरहजर राहिले, त्यांना लाज वाटली असेल किंवा काही असेल, त्यांना अडचण झाली असेल. मला अजितदादांना हे विचारायचं आहे, धनंजय मुंडेंचे धंदे म्हणजे धनंजय मुंडेंच्या सहकाऱ्यांचे म्हणा, त्यांच्या गँगचे म्हणा, हे सगळे धंदे थांबवण्याचा विचार तुम्ही आज व्यक्त केलात, हे धंदे तुम्हाला माहीत नव्हते आधीपासून? दोन हजार चौदा साली केवळ गोपीनाथ मुंडेंच्या कुटुंबामध्ये मध्ये फूट पडते, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं पटत नाहीये म्हणून तुम्ही धनंजय मुंडेंचं स्वागत केलं आणि त्यांची ज्येष्ठता नसताना त्यांना विधान परिषदेचं नेतृत्व दिलं. विधान परिषदेमधले विरोधी पक्षनेते झाले धनंजय मुंडे हे शरद पवारांच्या आशीर्वादाने, शरद पवारांनी अंतिम आशीर्वाद दिला, पण अजितदादांच्या आग्रहामुळे झालेलं आहे, लक्षात घ्या. धनंजय मुंडे आणि अजितदादा यांचे निकटचे संबंध होते हे कुणीही नाकारू शकणार नाही. म्हणजे एका बाजूला फडणवीस आणि धनंजय मुंडे यांचे निकटचे संबंध आणि दुसऱ्या बाजूला अजित पवार आणि धनंजय मुंडे यांचे निकटचे संबंध हे सगळ्यांना माहिती आहे. धनंजय मुंडे यांचं नेतृत्व पोसायला अजित पवारांनी मदत केली. आधी गोपीनाथ मुंडे जबाबदार असतील, पण त्यानंतर चौदा नंतर अजित पवारांनी मदत केली, शरद पवारांनी मदत केली आणि अप्रत्यक्षरित्या मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा धनंजय मुंडेंना विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते म्हणून आशीर्वाद दिला. विरोधी पक्षनेता म्हणून वावरत होते धनंजय मुंडे, पण त्यांचं संधान होतं देवेंद्र फडणवीसांची, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा धनंजय मुंडे यांची जी माफियागिरी आहे बीड जिल्ह्यातली, परळीतली, ही पोसायला ही सगळी माणसं जबाबदार आहेत.
मला आज विचारायचं आहे अजितदादांना, तुम्ही आज म्हणताय आम्ही वाळू तस्करी बंद करू, आम्ही राख तस्करी बंद करू, आम्ही बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी बंद करू, कशी करणार आहात तुम्ही? याचं कारण या पैशाच्या जोरावरच या टोळ्या पोसल्या गेलेल्या आहेत. राख तस्करी जी आहे, जी तिथल्या पॉवर जनरेशन, जे थर्मल पॉवर मधून राख निर्माण होते, तिचं कंत्राट मिळवणं, त्या कंत्राटाच्या भानगडी करणं, हे सगळं पूर्वीपासून या टोळ्या करतायत. तुम्ही कसं रोखणार आहात आम्हाला सांगा. कोणता कायदा वापरणार आहात, काय इलाज करणार आहात? नुसती भाषणं करून उपयोग नाही. लोक म्हणतील हे बोलतात आणि निघून जातात. आणि अजितदादा, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मी असं म्हटलेलं आहे, तुम्हाला खरेपणाचा झटका का आला? याचं कारण तुमचं राजकारण काही खरेपणासाठी ओळखलं जात नाही. तुम्ही तोंड फाटके आहात, तुम्ही कार्यकर्त्यांना काही बोलता, हे बरोबर आहे. पण आज जर तुम्ही म्हणालात की आम्ही हे थांबवू, तर कसं थांबवणार? कारण तुमचं सगळं राजकारण आहे बीड जिल्ह्यातलं किंवा महाराष्ट्रातलं, हे गुन्हेगारीवरच उभं राहिलेलं आहे. बीड जिल्हा हे एक फक्त प्रातिनिधिक उदाहरण आहे. अशी उदाहरणं सर्व जिल्ह्यांमध्ये आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा इतिहास बघितला तर राष्ट्रवादी काँग्रेसनी अनेक जिल्ह्यामध्ये असे गुंड प्रवृत्तीचे राजकारणी पोचले असं म्हणायला पाहिजे. अगदी शरद पवारांच्या काळापासून, आज नाही, अजित पवारांच्या काळापासून नाही. आणि अजित पवारांनी अशाच गुंड प्रवृत्तीच्या लोकांना, वाईट मार्गाने राजकारण करणाऱ्या लोकांना पाठिंबा दिलेला आहे. तेव्हा लोकांनी विश्वास कसा ठेवायचा? माझा मुद्दा असा आहे, अजित पवार आज बीडमध्ये बोलले, चांगली गोष्ट आहे, पण विश्वास कसा ठेवायचा हे आम्हाला सांगा. विश्वास कसा ठेवायचा? पुन्हा संतोष देशमुख प्रकरणात जे काय चाललेलं आहे, संतोष देशमुख प्रकरणाचा तपास जो चाललेला आहे, तुरुंगामध्ये सुद्धा वाल्मिक कराडवर हल्ला होतोय. हल्ला करणारा जो बबन गीते किंवा त्याची गँग जी आहे, ही सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाशी संबंधित आहे. मला आठवतंय, क्षीरसागर, आमदार क्षीरसागर, तरुण आमदार आहेत ते, त्यांचा जेव्हा कार्यक्रम झाला शरद पवारांचा, तेव्हा हा बबन गीते व्यासपीठावर वावरत होता. शरद पवार थोडेसे अनकम्फर्टेबल झालेले दिसत होते. याचं कारण त्यांना माहिती असणार हा माणूस कोण आहे, दाढी वाढलेला असा तुमच्या लक्षात असेल. अजूनही ते व्हिडिओ उपलब्ध आहेत, जाऊन पहा. तेव्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस मधला गुंड आणि वाल्मिक कराड यांच्या टोळीमध्ये काही संघर्ष झाला तुरुंगामध्ये. मुळामध्ये वाल्मिक कराड आणि त्याचे सहकारी किती महत्त्वाचे गुन्हेगार आहेत हे स्थानिक पोलीस प्रशासनाला माहीत असेल तर त्यांच्या सुरक्षिततेची काळजी त्यांनी घ्यायला हवी, ती झाली नाही. त्यामुळे आता हा संशय व्यक्त केला जातोय की वाल्मिक कराडला ठार मारण्याचा, खतम करण्याचा काही प्लॅन आहे का तुरुंगामध्ये? कारण वाल्मिक कराड बोलला, वाल्मिक कराड ने जर तोंड उघडलं तर अनेक राजकारणी, धनंजय मुंडेच नाही तर अनेक राजकारणी अडचणीत येऊ शकतात. त्यामुळे आता याला झाला याचा उपयोग करून याला संपवा असं काही चाललेलं आहे का? हाही मुद्दा आहेच. म्हणजे या मुद्द्याशी सुद्धा अजित पवारांचा संबंध आहे, या मुद्द्याशी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा संबंध आहे. त्यामुळे नुसतं बोलून भागणार नाही, हे लक्षात घ्या. लोकांपुढे योजना ठरवावी लागेल आणि अजित पवारांनी मनावर घेतलं असेल की बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला सुधारणा करायची आहे, प्रशासनामध्ये सुद्धा सुधारणा करायची आहे. नुसता एस पीना दम देऊन काय होणार आहे? एस पी दबावाखाली आहेत, आधीचे अधिकारी सुद्धा दबावाखाली होते. तुमच्या सत्ताधारी पक्षाचे आमदार सुरेश धस रोज काय ना काय आरोप करतायत. कृषी खात्यामध्ये काय घोटाळे झाले याचे आता नवीन आरोप त्यांनी केलेले आहेत. हे आरोप तुमच्या दौऱ्याच्या आधी दोन दिवस झाले हे लक्षात घ्या. म्हणजे तुमचा सत्ताधारी पक्षच आता या प्रश्नावर विभागलेला आहे. तुमच्या सत्ताधारी पक्षाचा आमदार गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप करतोय तुमच्या दौऱ्याआधी, याचा अर्थ काय घ्यायचा तो तुम्ही घेऊ शकता. माझं म्हणणं इतकंच आहे की महाराष्ट्रातली जी गुन्हेगारी आहे किंवा बीड जिल्ह्यात, हे प्रातिनिधिक आहे मी म्हटलं, एक जिल्हा साफ करून अजित पवार तुम्ही दाखवा, महाराष्ट्र तुम्हाला धन्यवाद देईल. पण ही साफ करण्याची, अशा प्रकारे गुन्हेगारी नष्ट करण्याची इच्छाशक्ती तुमच्याकडे आहे का? हा खरा प्रश्न आहे, लक्षात घ्या. तुम्ही पक्ष ज्या पद्धतीने चालवताय ती पद्धत काही नैतिकतेला धरू नये असं तुम्हाला वाटतं का? मध्यंतरी तुम्ही मुसलमानांना त्रास देणाऱ्यांना इशारा दिलात, चांगली गोष्ट आहे. तुम्ही स्वतःला सेक्युलर पक्ष म्हणवता, तुम्ही यशवंतरावांचा वारसा सांगता, शरद पवारांचा फोटो तुम्ही आता लावू शकत नाही, पण तुमचा वारसा हा सेक्युलर आहे याची वारंवार तुम्हाला जाणीव होते. पण तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर युती केलेली आहे. तुम्ही जर ही युती तोडली तर सत्ता तुमच्या हातून निघून जाणार आहे आणि सत्ता नसेल तर अजित पवार काहीही करू शकत नाही, हे आम्ही महाविकास आघाडी विरोधी पक्षात असताना बघितलेलं आहे. विरोधी पक्ष नेते म्हणून तुमची घुसमट होत होती, विरोधी पक्ष नेते म्हणून तुम्ही नीट काम करू शकत नव्हतात. तुम्हाला सत्ता आवश्यकच वाटते, तुमच्या स्वभावाचा हा भाग आहे आणि सत्ता असेल तर तुम्ही आपला अधिकार गाजवू शकता, हे आत्तापर्यंत दिसलेलं आहे. तुमच्या बहुसंख्य काळामध्ये तुम्ही काय विरोधी पक्ष नेते म्हणून वावरलेले नाही आहात, कधी आंदोलन नाही केली, कधी लोकांचे प्रश्न घेऊन सरकारला कोंडीत पकडलेलं नाही. तुम्ही सत्तेत होतात, सत्ता उपभोगलीत आणि सत्तेच्या माध्यमातून जे काय लोकांसाठी करायचं ते केलं. माझा मुद्दा एवढाच आहे की जर तुम्ही मुस्लिम द्वेष्टांना इशारा देताय तर उद्या जर भारतीय जनता पक्ष आणि हिंदुत्ववादी संघटनांनी मुसलमान विरोधी मोहीम राबवली तुम्ही काय करणार आहात? नितेश राणे काही काही बडबडतायत, आता ते शांत झालेले आहेत. त्यांना गप्प करण्यासाठी तुम्ही काही करू शकला नाही. फक्त त्यांना इशारे दिलेत तुम्ही तुम्ही आणि तुमच्या लोकांनी, त्या पलीकडे काही तुम्ही करू शकला नाहीत. याचं कारण तो अधिकार तुम्हाला भारतीय जनता पक्षाने दिलेला नाहीये. फडणवीस हे वारंवार दाखवतात, अजित पवार आणि एकनाथ शिंदे असले तरी हे माझं सरकार आहे. एक गोष्ट मात्र तुम्ही निक व्यवस्थित सांगितली त्यावेळेला आणि जी खरी आहे आणि मला असं वाटतं त्याबद्दल तुमचं <laughs> अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही असंही म्हणालात आपल्या भाषणामध्ये की कार्यकर्त्यांना जे आव्हान केलं, म्हणजे नेते हे बोलत नाहीत, तुम्ही पुढाऱ्यांच्या राजकारण्यांच्या पाया का पडता असा प्रश्न तुम्ही आपल्या तरुण कार्यकर्त्यांना विचारलात. यापैकी बहुसंख्य राजकारण्यांची पाया पडण्याची पात्रता सुद्धा नाही असं तुम्ही म्हणालात. मला त्याबद्दल तुमचं अभिनंदन करायचं. हे सत्य आहे. आजच्या बहुसंख्य राजकारण्याची पाया पडण्याची पात्रता नाही हे तुम्ही स्पष्टपणे बोललात, हे बरं झालं. किती माणसं असतील म्हणजे पाया कुणाच्या पडावं यालाही काही मर्यादा असतात, यालाही काही नियम असतात. आजकाल कुणी कुणाच्या पाया पडतंय आणि एखाद्याला पुढाऱ्याकडून काही मिळवायचं असेल तर तो पाया पडतो. तुम्ही हे म्हणालात की अशा पद्धतीने पाया पडल्यामुळे तुम्ही लाचारात असं वाटतं, बरोबर आहे. अशा प्रकारे पाया पडणं हे आदराचं नव्हे तर लाचारीचं चिन्ह होतं, हे अगदी बरोबर बोललात तुम्ही. आणि बहुसंख्य पुढाऱ्यांची पाया पडण्याची लायकी नाही, पात्रता नाही. किंबहुना माझं असं म्हणणं आहे की समाजात पाया पडावं अशी माणसं खूपच कमी आहेत, हाताच्या बोटावर मोजण्यासारखी आहेत. खूप मोजकी माणसं आहेत ज्यांचं कर्तृत्व इतकं आहे की त्यांच्या जाऊन पाया पडावं. गाडगे बाबा, संत गाडगे बाबा यांना पाया पडणं अजिबात पसंत नव्हतं. ते आपल्या पाया पडायला कोणी आलं तर त्याला झाडूने मारायचे. आता आपण कोणाला झाडू झाडूने मारू शकत नाही, गाडगे बाबा थोर होते. पण तुम्ही हे जे बोललाय ते मला अगदी पटलेलं आहे. राजकारण्यांची पात्रता नाही आणि एका महत्वाच्या राजकारण्याने हे बोलणं हेच महत्वाचं आहे की पात्रताच नाही त्यांची पाया पडण्याची.
आपलं कर्तृत्व दाखवा, पात्रता सिद्ध करा आणि मग लोक तुम्हाला आदर देतील. आजच्या राजकारणांना आदर का मिळत नाही हे तुम्ही अगदी नेमकं सांगितलेलं आहे. असो, अजितदादांचा टोलेबाजीचा आजचा दिवस होता. काय करतील काय नाही होईल, बीड जिल्हा सुधारेल की नाही या पुढच्या गोष्टी आहेत. माझ्या काय फारशा अपेक्षा नाही, ते लक्षात ठेवा. पण एक राजकारणी जेव्हा खरं बोलतो तेव्हा त्याची दखल घेणं आवश्यक वाटतं, म्हणून आजचा हा कार्यक्रम केला. अजितदादा कसेही असोत, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे सत्तर हजार कोटीचे कितीचेही आरोप असो, त्यांना भाजपबरोबर गेल्यामुळे मोदींनी वाचवलेलं असो, आज ते जे काय बोलले ते खरं बोलले. म्हणूनच मी विचारलं की अजितदादांना खरेपणाचा झटका कसा काय आला. या खरेपणाचं पुढे काय होईल मला माहीत नाही, पण आज त्याची दखल घ्यायला हवी म्हणून मी घेतलेली आहे. मित्र, आज इथेच थांबतोय. अजितदादांना शुभेच्छा देऊया बीड जिल्हा गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी, आणि बघूया करतात का. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ ओरिजिनल व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.